नमस्कार. श्री तानाजी किसन निकम, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, राहणार सुळेवाडी आहे. अं, तर माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट सदोतीस सदोतीस. आज आपण नमेस व्ही एस सातशे तीस या मिरचीविषयी माहिती देत आहे. मी ही मिरची लागवड आज पाच ते सात वर्षापासून करत आलेलो आहे आणि मला ह्या पाच ते सात वर्षात असा अनुभव आला का सर्व पिकांपेक्षा मिरचीमध्ये मला चांगलं उत्पन्न मिळत गेलेलं आहे. कारण कमी आदब, कमी खर्च आणि जास्तीत जास्त उत्पन्न मला मिळत गेलेलं आहे. याचं कारण काय का मी सर्व गोष्टी लागवड करून मिरची का वळायला गेलो. मिरची वळायचं कारण एकच आहे का मिरची पिकामध्ये अं, कमी जास्त खर्च लागत नाही, पण मग उत्पन्न जास्त मिळतं. आणि ह्या कंपनीची व्हरायटी एक नंबर आहे, कारण का व्ही एस सातशे तीस ही कंपनी आणि आज पाच सात वर्ष लागवड झाली. तुम्हाला समक्ष सर्व शेतकऱ्यांना पाहायचे असेल मिरची लाग कसा आहे काय आहे हे सगळं तुम्ही पाहू शकतात. कारण मिरचीचा एवा एक नंबर आहे, तिला कुठलाही फॉल्ट नाही, व्हायरस येत नाही, कुठल्या थ्रिप्स नाही, एक नंबर आहे. कुठल्याही काही प्रॉब्लेम येत नाही अशी व्हरायटी. आणि ह्या व्हरायटीचं एकच वैशिष्ट्य आहे, पत्ती एकदम अं, कडक आहे आणि दांड बी चांगला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कुठल्या रोगाला बळी नाही. म्हणजे त्याचं रोगाला बळी म्हणण्यापेक्षा आपलं याच्यावर लक्ष नियंत्रण जर ठेवलं तर कुठलाच रोग येत नाही, याच्यावर अटेंड होत नाही. फक्त आपल्या शेतकऱ्याचं जास्तीत जास्त लक्ष या- केंद्रित केलं पाहिजे या पिकावर. आपण जे पीक करतोय आज, ही मिरची मी आज पाच ते सात वर्ष लागवड करते आलेलो आहे. या मिरचीचा मला असा अनुभव आला की याचा सरासरी एकरी ॲव्हरेज मी दोन ते अडीच हजार जाळी काढत आलेलो आहे. कारण आता मला यावर्षी चांगलं मार्केट सापडलं आहे. मी सहाशे तर आता चारशे रुपयापर्यंत मिरची विकत आलेलो आहे. आणि आता माझा एक चौथा तोडा आहे आणि आता पाचवा तोडा मी एवढ्या दोन ते चार दिवसात होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना बुवा ही मिरची खरोखर लावायची असेल त्यांनी आवश्यक करून लावली पाहिजे. आणि याचं फळ चांगलं आहे, टणक आहे, कुठल्याही काही अडचण येत नाही. तुम्हाला फळ पाहायचं असेल तर इथं फळ आहे, कुठलाही काही फॉल्ट नाही, एकदम टणकबाज फळ आहे, कुठले कडक आहे, काही अडचण येत नाही. फळाच्या बाबतीत बोलायचंच नाही. आणि एक नंबर वन आहे. हे पहा, तुम्ही लाग पाहू शकतात. एक कमी दिवसाचं पीक आहे, म्हणजे जास्तीत जास्त आपली लागवड पंचवीस मेची आहे. पंचवीस मे तर आजपर्यंत हे एकोणतीस तारीख आहे, तर एकोणतीस तारीख एकोणतीस आठ म्हणजे दोन महिन्यामध्ये आपण एवढं मिरची कमवलेली आहे. जसं एकदम सुंदर प्लॉट बसवलेला आहे.